हाय नमस्कार मित्रांनो, तर आता आपण जाणार आहोत ते चिंबोरे पकडण्यासाठी. ते आणि चिंबोरे आता आपण पकडणार आहोत ते म्हणजे शेतामध्ये पकडणार आहोत, नदीमध्ये नाही. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, शेतामध्ये कसे चिंबोरे मिळतात ते. आणि आज भरपूरच चिंबोरे मिळते, कारण उधाणाचं पाणी भरपूर गेलेलं आहे शेतामध्ये, त्यामुळे ते चिंबोरे पण वर चढतात. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, जास्त वेळ घेत नाही, चला व्हिडिओ सुरुवात करूया.
मग चिंबोरा बघा, धांड्या बघा.
फोटो घे.
हा बघा मित्रांनो चिंबोरा बघा, हा बघा कसला मोठा चिंबोरा आहे बघा, एक नंबर चिंबोरा भेटलेला आहे आपल्याला. बघा चिंबोरा, या पहिलीच बोनी बघा, एक नंबर. हा बघ मांग्या पकड.
तो हे धर.
आता इथे एक चिंबोरा मी आणि पलते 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 पकड, पाय दे त्याच्यात. हा बघ इथे एक चिंबोरा मित्रांनो, हा बघा, हा बघा चिंबोरा बघा. आता एका हातातच पकडल तो, पकड त्याला. बघा कसा पकडलेला आहे, मस्त भेटलेला आहे ते बघा. या काम फिट. तर बघूया पुढं पण आहे काय कदाचित असेल.
अरे धर या अरे अवदाशे काय अशीच घेऊ.
हा बघा एक, हा बघा एक मित्रांनो, आज चिंब आता बघा का ते त्याची घाय झालेली आहे, कसं पकडू चिंबोरा असा झालेला आहे. हा बघा ह्याच्यात एक छोटा चिंबोरा आहे. थांबा आता पिशवी ठेवू आपण बघू. हा बघा मित्रांनो दुसरा पण चिंबोरा आहे. हा बघा, हा बघा मित्रांनो, अरे वा चिंबोरे चिंबोरे पण हातात ते दोन आहेत बघा टाकलेत. हा बघा एक चिंबोरा मित्रांनो, हा बघा दिसला तुम्हाला. हा बघा चालतंय, चाललाय चाललाय चाललाय. मंग्या मंग्या चिंबोरा चालला बघ, पकड पकड पकड. बघा मांग्याची घाय चाललंय ते चिंबोरे ठेवायची ते बघा. आणि हायाला जाऊन देणारच नाही तो, पकडणारच त्याला. बघा कसा पकडलाय, हा एक नंबर. दाखव मागे चिंबोरा,
उरली आहे बाई बाई
कुर्ली आहे बघा, कुर्ली आहे. आज आज चिंबोरे भेटणार आहेत आणि चिंबोरे पण पकडणार आहोत. बघ मांग्या पुढं आहे काय, ह्यात कदाचित असतात चिंबोरे दगडी जवळ पण. बघा मांग्या पुढं चाललाय. बरं बघा मस्त भेटला, दाखव मांग्या, एक नंबर चिंबोरा बघा. अरे वा व्हेरी गुड. हा बघ ह्याच्या खाली बसलाय बघ, हा बघ पकड, बघ असं पकडलाय मांग्या चिंबोरा, एक नंबर. त्या दगडी खाली गेलेला आहे मांग्या.
मोठाच आहे तो पण.
बघा हे चिंबोरे एका ढावा चार चार चिंबोरे मित्रांनो. त्या दगडी खालचा तुम्हाला दाखवतो आता एक हाय तो. हा बघा एक दगडी खाली एक गेलेला आहे, ह्याच्या खाली एक चिंबोरा आहे. मांग्या आता कसा हात टाकशील, ह्या दगडी खाली गेलेला आहे तो बघा, हा दिसतंय. मी दगडीवर पाय देतो मग तो बाहेर येईल.
अरे थांब,
खाली गेलाय खाली,
अडका नाही.
तर बाहेर येईल बघ. थांब हात काढ.
एक काम करूया आपण, दगड उचलूया. हलतंय ना, चिंबोरा मोठा आहे.
चिंबोरा ह्याच्या खाली गेलाय. अरे पण ते पाणी खदरलं तर कसा का भेटणार मांग्या.
सका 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 सका. आता हात टाकायला तुला चिंबोरा भेटू शकत नाही मांग्या, कारण का पूर्ण खदूल झालेलं आहे पाणी. व्यवस्थित पकड. पाणी साफ आता, पाणी साफ भेटणार नाही. पाणी साफ पकड.
हा वर पाणी. हा तो नव्हता ना?
हा बघा भेटला आहे चिंबोरा. वा भेटलेला आहे तो, पण इकडनं तिकडे गेला.
हा तो होता.
हा नाही हा नाही
हा तो नाही आहे.
हा नाही दुसरा असेल मग.
नाही होता. चल चल. नशिबात होतं.
चला मस्त भेटले चिंबोरे. वाव.
पण ढव बघितले ना ते चिंबोरी कुठे?
तिथं बघून यायचं मग ढव आता.
चल परे जा.
हा ह्याच्यात पण आहे का बघूया.
चल ढव बघू दे चल.
चला हा बघा इथे एक आहे, पण तो बारीकच आहे. आपल्याला बारीक नको, जरा मोठी साईज घ्यायची. इथे बघूया कुठं आहे काय. बघ मागे दिसतंय का? हा बघा इथे एक आहे, पण तो छोटा आहे बघा. हा पण आहे. एवढी छोटी साईज आपण नाही घेत, तर जरा मोठी साईज पाहिजे. हा बघा मित्रांनो चिंबोरा मांग्या. हा बघ चिंबोरा आहे, हे पकड. हा बघा मित्रांनो चिंबोरा तुम्हाला दिसतोय. हा बघा आता पळेल बघा, आता मांग्या पकडेल बघा, पकड कसा चाललाय बघा, पण त्याला पकडणार तो. व्हेरी गुड. चिंबोरा बघा कसा पकडतोय. आज नदीला पण चिंबोरे भेटले आणि शेतात पण चिंबोरे भेटलेले आहेत. हे बघा मस्त चिंबोरे आहेत. काय मांग्या बघू पकडलेला आहे.
अय्या
हा बघा एक डोक्यावाला चिंबोरा.
दुःखा तो.
तर पुढं पण आहे का बघू आपण चिंबोरे का. ह्यात असं मिळतात आपल्याला शेतात चिंबोरे. तो बघा, तो बघा, हा बघा मित्र दांड्या बघा, एक नंबर बघा कसा बसलेला आहे. हा बघा, हा बघा, हा बघा पकडलेला आहे मांग्या. मास्टर आहे चिंबोरा पकडण्याचा मास्टर मांग्या. ह्याच्या एक पण हातातून चिंबोरा जाऊ शकत नाही मांग्याच्या. हा बघा आमच्या गावचा मास्टर मांग्या. किती पण मोठा चिंबोरा असू दे तुमचा, आणि किती पाण्यात असला तरी तो चिंबोरा सोडू शकत नाही मंगेश. चिंबोरा पकडण्याची पद्धत बघा, डायरेक्ट चिंबोरा बघा, हाताला हँगलोज नाही काय नाही, डायरेक्ट चिंबोरा पकडतो. बघा साईज बघा चिंबोऱ्याची, एक नंबर साईज.
आता जाणार आहोत
जाऊ दे चल. हवा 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 बैठा.
तो पुढे गेला, पुढे गेला.
हा एक भेटला.
ही बघा म्हणजे कसा बोट पकडलाय बघा. का पाण्यातली मच्छी सुद्धा सोडत नाही तो. हा बघा, हे बघा, हा बघा, आता बघा असं पकडलं. हा बघ, बघा एक नंबर बघा, बघा पलते बघा, आहे ना कसा डाय मारते बघा मंग्या. अरे डाय मारू नका मंग्या. एक नंबर बोईट साईज बघा. मच्छी पकडण्यात म्हणजे तुम्हाला बोललो मगाशी मी मास्टर आहे चिंबोरा पकडण्यात, मच्छी पकडण्यात सुद्धा मास्टर होणार झालेला आहे तो.
पकडलं का आपण तुम्ही दुसऱ्यांची किती म्हणतो घ्या, किती हल्लं किती किती काय केलं त्याला काय.
तर आता चला आपण चिंबोऱ्यांना आलो होतो, आता आपण चाललेलो आहोत घरी, कारण का भरपूर रात्र झाले. आपले चिंबोरे बघा, आखवी चिंबोरे आहेत. तर घरी जाऊन तुम्हाला दाखवतो किती चिंबोरे मिळालेत ते. तर चला आपण जाऊया घरी.
हे बघा आज आपल्याला मिळालेली चिंबोरी बघा मित्रांनो. हे बघा ही शेतामध्ये मिळालेली चिंबोरी आहे. हे बघा ही सर्व शेतामध्ये मिळालेली चिंबोरी आहे मित्रांनो. जो पाणी येतो शेतामध्ये ना, त्याच्यामध्ये पकडलेली मंग्यानी चिंबोरी आहे. बघा ही चिंबोरी.